अ, आपल्यासोबत आणखी एक विद्यार्थी आहे, त्याच्याकडे आपण थोडक्यात जाणून घेऊया. अ, तुमचं नाव आणि ओळख सांगावी पहिले.
नमस्कार, मी महेंद्र विश्वनाथ कसाबी.
बरं.
शाळेच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर शाळेमध्ये जो शिक्षकांचा आदरयुक्त दरारा होता त्याच्यामुळं आम्ही आज घडलो. घडल्यानंतरून जे काही त्यांनी आमच्यावर संस्कार आईवडिलांप्रमाणे केले ते अतिशय अ, वाखण्याजोगे होते. आणि अ, जी शाळा होती ती शाळा परत होणे नाही आहे. आणि सांगायचं झालं तर एक अ, माझ्याकडं किस्सा होता की जेणेकरून मी एक सहलीला गेलो होतो, त्यावेळेस आईवडिलांप्रमाणे ज्यांनी मला जीव लावला त्या सहलीमध्ये मी आजारी होतो. आजारी असताना मला खांद्यावर घेऊन की गोनके सरांनी पूर्ण कोल्हापूर ट्रिप केली. आणि एवढं काळजी घेणारे शिक्षक आता परत भेटणे नाही. त्यांचा कुठंतरी एक सन्मान करायचा आणि हे करायचं, अ, सन्मान करायचा या उद्देशाने अ, कमलेश होनवळे असतील, नारायण कवितके असतील, सुरेश अ, संतोष सुरसे असतील, यांनी संकल्पना केली की आपण सर्वजण पुन्हा एकत्र येऊ. तर त्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र आलो आणि आज यांचा सन्मान केला आहे आणि कुठंतरी कृतज्ञ व्हायची हे एक आमचं मानस होतं. धन्यवाद.